जी ठिणगी टाकली शिवसेनेची, त्याचा हा पेटलेला वणवा मुसळधार पावसात सुद्धा विझू शकत नाही. हे हा संपूर्ण देश पाहतो आहे. आतापर्यंत नेत्यांची भाषणं व्हायची आणि मग पाऊस पडायचा. या इथे पाऊस वादळ असताना सुद्धा हा मेळावा आपण करतो आहोत आणि हजारोच्या संख्येने आपण इथे जमलेला आहात. हे शिवतीर्थ आहे आणि हे शिवतीर्थ फक्त आपल्या शिवसेनेचं आहे. या शिवतीर्थाच्या पलीकडे आणखीन एक शिवतीर्थ आहे, ते सुद्धा आपलंच मानायला पाहिजे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी ज्या शिवसेनेची स्थापना या शिवतीर्थावर केली, त्या शिवसेनेचा दसरा मेळावा ही महाराष्ट्राची परंपरा आहे.